शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाटांनी तब्बल पंधरा एकर जमिनीबाबतचा पाच हजार कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी केला. शिवाय याबाबतच्या पुराव्यांची सगळी कागदपत्र सुद्धा रोहित पवारांनी सादर केली आणि आता या हजारो कोटींच्या घोटाळ्यामध्ये शिंदेंचे विद्यमान मंत्री असलेल्या शिरसाटांचा पाय आणखी खोलात गेलाय. कारण आता थेट सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची दखल घेतली आहे. शिरसाटांवर रोहित पवारांचे नेमके आरोप काय होते, आता सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणावर काय म्हटलंय आणि यामुळे शिरसाट कसे पुन्हा एकदा अडचणीत सापडणार आहेत, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. सिडकोने biwalkar कुटुंबाला बेकायदेशीरपणे दिलेल्या सुमारे पाच हजार कोटी रुपयांच्या भूखंडाबाबतच्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयानं गंभीर दखल घेतली असून ही जागा बेकायदेशीरपणे कशी दिली याबाबत चौकशी करण्याकामी पत्र पाठवले अशी माहिती दिली आहे रोहित पवारांनी ट्विट करत. आणि या चौकशीमुळे आता मंत्री संजय शिरसाटांच्या अडचणी वाढतील अशी शक्यता वर्तवली जाते. दरम्यान supreme court च्या पत्राबाबत आपण काय कारवाई केली किंवा कारवाई केली नसेल तर ती कधीपर्यंत करणार आहात, भविष्यात असं होऊ नये यासाठी काय पावलं उचलली जाणार आहेत याबाबतचा खुलासा करण्याची मागणी रोहित पवारांनी केली आहे राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांच्याकडे. राजेश कुमार यांना भेटून रोहित पवारांनी याबाबतचं जे पत्र आहे अधिकृतपणे ते दिलं गेलेलं आहे, देण्यात आलेलं आहे रोहित पवारांकडून आणि शिरसाटांच्या कारवाई संदर्भामध्ये माहिती मागण्यात आली आहे. दरम्यान रोहित पवारांनी काही दिवसांपूर्वी संजय शिरसाटांवर हजारो कोटींच्या घोटाळ्याचे आरोप करत शिंदे गटामध्ये खळबळ उडवून दिली होती. खरं तर त्या दरम्यान rohit pawar यांनी शिरसाटांवर हे नवे आरोप करण्यापूर्वीच शिंदे गटामध्ये मोठ्या प्रमाणात तणाव होता, कारण त्यांचे अनेक मंत्री आणि आमदार हे विविध कारणांनी अडचणीत सापडलेले होते आणि त्यावेळी रोहित पवारांनी संजय शिरसाटांवर हा नवा आरोप केला आणि त्यांच्या अडचणी वाढल्या. त्या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आपण यापूर्वी केलेला आहे, परंतु आता पुन्हा एकदा या व्हिडिओच्या निमित्तानं नेमके काय आरोप हे rohit pawar यांनी शिरसाटांवर केले होते ते एकदा पाहूया. मराठा साम्राज्य विरोधात ब्रिटिशांना मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे पाच हजार एकरहून अधिकची जमीन ही ब्रिटिशांनी biwalkar नावाच्या कुटुंबाला दिलेली होती. नंतरच्या विविध कायदे आणि नियम निकालानुसार ही जमीन सरकार जमा झाली, परंतु वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करून गोलमाल करून ही जमीन परत मिळवण्याचा प्रयत्न हा biwalkar कुटुंबानं सातत्यानं केल्याचं पाहायला मिळालं. त्यालाही त्या त्या टप्प्यावर नकार मिळाला. पण विद्यमान मंत्री sanjay shirsat यांनी दोन हजार चोवीस मध्ये स्वतः सिडकोचे अध्यक्ष असताना सगळे नियम बाजूला सारले आणि पहिल्याच बैठकीमध्ये यातील सुमारे पंधरा एकर जमीन ही biwalkar कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीचा बाजारभाव सुमारे पाच हजार कोटी रुपये असून या जमिनीवर सिडकोला गरिबांसाठी सुमारे दहा हजार घरं बांधायची होती. मात्र ती बांधता आली असती तरीही गरा-, गरिबांच्या हक्कांच्या जमिनी या शिरसाटांनी biwalkar कुटुंबाच्या घशात घातल्या अशा पद्धतीचा आरोप रोहित पवारांनी त्यावेळी केला आणि तिथून हे सगळं प्रकरण सुरू झालं. त्यानंतर रोहित पवारांनी या सगळ्या प्रकरणी श-, sanjay shirsat यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी जोर लावून धरली. पुढे या आरोपांसह रोहित पवारांनी अनेक, अ, जे काही पुरावे आहेत, पुराव्यांची कागदपत्र आहेत ती सुद्धा सादर केली होती आणि आता याच प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं जे काही या, यामध्ये दखल दिलेली आहे किंवा यात, अ, हस्तक्षेप करून जे काही आदेश दिलेले आहेत चौकशीचे, त्याचं पालन होतंय का हे जाणून घेण्यासाठी rohit pawar पुन्हा एकदा ऍक्टिव्ह दिसत आहेत. थोडक्यात शिरसाटांच्या या घोटाळ्याचा निकालच लावण्याचा कुठेतरी पण रोहित पवारांनी घेतलेला दिसतोय. शिंदेंच्या सतत अडचणीत येणाऱ्या मंत्र्यांबाबत तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणी शिरसाटांना आता राजीनामा द्यावा लागेल का? त्यांनी तो द्यायला हवा का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया सगळं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.